शहरामध्ये 1 फेब्रुवारी रोजी जालना रोडवर टँकरचा अपघात झाला होता. यामुळे गॅस गळती होऊन मोठी दुर्घटना निर्माण झाली होती. परंतु महानगरपालिका, पोलीस आणि जिल्हा प्रशासन तसेच इतर विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी जीव धोक्यात घालून तत्परतेने मोठी आर्थिक जीवितहानी टाळली. या सेवा कामगिरीबद्दल महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीनं या कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आलाय. पाहुयात. मौलाना आझाद अबुल कलाम संशोधन केंद्रामध्ये महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीनं गॅस गळती दुर्घटनामध्ये जीव धोक्यात घालून तत्परतेने उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांचा गौरव सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता.
हे सर्व हिरोजच्या या ठिकाणी सत्कार समारंभासाठी मंचावर उपस्थित माझे सहकारी पोलीस विभागाचे आणि RTO विभागाचे जे अधिकारी कर्मचारी, ज्यावेळेला असे काही प्रसंग येतात की त्या प्रसंगाला पळून न जाता ती जनतेला सेवा करण्याची, कारण तुम्ही एखादा खाजगी व्यक्तीला विचारलं, खाजगी व्यक्ती तुम्ही विचारलं तर ते म्हणतील तुम्ही काय करता, मी जॉब करतो, ते जॉब करतात. तेच जर सरकारचं मध्ये कोणी काम करत असेल त्याला जर विचारलं तुम्ही काय करता, मी सर्व्हिस करतो. तो सर्व्हिस शिपाई म्हणून असेल किंवा एखादा अधिकारी म्हणून असेल. आमच्या पण पदनाम असे असतात, इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जॉब नसतात, IAJ नाही, इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस. तसेच पोलिसांच्या सुद्धा इंडियन पोलीस सर्व्हिस. आणि ज्या ज्या वेळा अशा प्रसंग मिळत असतात, हा प्रसंग कधी येऊ नये, परंतु प्रसंग आला तर कोणी पळून पण जाऊ नये. हा जिगर आणि हा ताकद महाराष्ट्र शासन असेल, भारत सरकार असेल, की त्यांना तुम्हाला आणि मला हा जबाबदारी सोपवली आहे. सरकारी नोकरीमध्ये भरपूर लोक एका पदासाठी हजारो लोक, लाखो लोक धडपड करत असतात. कदाचित त्यांच्या पोट पाणीचा विषय असेल. म्हणजे हा घटना घडली त्यावेळेपूर्वी तर विचारलं नव्हतं, तरीही आपण त्या ठिकाणी ऑप्शन होता, पळून गेला असतं तर काय केलं असतं, नोकरीतून बरखास्त केलं असतं, नोकरीतून बरखास्त केलं असतं तर काय झालं असतं, दुसरे कुठले धंदा करत बसले असते, मेले असते तर काय झालं असते, ऑप्शन होता. बट मेले असते तर तुम्ही शहीद झाला असता आणि हा शहर आणि हा सर्व लोक इथं बसलेले माझे नागरी मित्र पथकमध्ये काम करत असलेले माजी सैनिक जे आहेत त्यांना विचारा, कधी विचारा, शहीद होने के लिए तैयार हो क्या? तो एकजुट में आवाज आएगी, यस साहब. वो है हमारा जो भारत देश का इंडियन आर्मी को इस प्रकार से ट्रेनिंग किया जाता है. क्या हम हर एक बंदा जो सरकारी नौकरी में काम करते हैं, क्या हम फौजी नहीं बन सकते हैं?
या कार्यक्रमाला महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत हे अध्यक्षस्थानी होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस उपायुक्त नितीन बगाटे, महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी, रणजित पाटील, उपायुक्त सोमनाथ जाधव, नंदा गायकवाड, अंकुश पांढरे, महानगरपालिका आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा, अग्निशमन दलाचे प्रमुख शिवाजी झंझन, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी स्वप्नील सरदार यांची यावेळी उपस्थिती होती.
आमचे माननीय पोलीस आयुक्त लोहिया साहेबांना कॉल केला. त्यानंतर तात्काळ मी जी श्रीकांत सरांना कॉल केला की सर, अशी अशी परिस्थिती आहे आणि आपल्याला इथले नागरिकांना हलवणं गरजेचं आहे, कारण परिस्थिती जर आटोक्याच्या बाहेर गेली तर या आपल्यापैकीतल्या या लोकांपैकी कोणीही इथं उरणार नाही. साधारणतः इम्पॅक्ट त्याचा असेसमेंट आम्ही केला, साधारणतः 1 ते 1.5 स्क्वेअर किलोमीटर एरियामध्ये कोणीही उरणार नाही. तर ते भीतीची पाल कुठं तरी मनात चुकली होती. तर त्या त्या कॉन्फिडन्सनी मी सरांना फोन केला, म्हटलं सर, इव्हॅक्युएशन आपल्याला स्टार्ट करावं लागेल आणि त्यासाठी सध्या आम्ही त्या टँकर जवळ उभे आहोत आणि आपल्याला आता म्हणजे ते कोणीतरी मला सांगितलं की somebody has to take responsibility.